नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता बारावीच्या वर्गाचा अर्थशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण अर्थशास्त्राची बोर्ड प्रश्नपत्रिका मागील 5 वर्षाच्या उत्तरासहित सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे आपल्याला चालू शैक्षणिक वर्षामध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतील याची निश्चित अशी कल्पना येणार आहे. काही प्रश्नांची पुनरावृत्तीसुद्धा या ठिकाणी होऊ शकते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. सर्वप्रथम आपण 2024ची अर्थशास्त्र या विषयाची इकॉनॉमिकची बोर्ड प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. एकूण 80 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि हा सोडवण्यासाठी 3 तासाची वेळही दिली जाईल. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत बघा. अशा सूचना आपल्या चालू वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा असणार आहेत. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. 20 गुणांसाठी हा आपला पहिला प्रश्न असेल. त्यातला अ भाग 5 गुणांसाठी, त्यात आपल्याला योग्य पर्याय निवडा हा प्रश्न विचारला जाईल. बघा ते प्रश्न, 4 अचूक पर्याय दिले जातील, त्यापैकी एक पर्याय आपल्याला निवडून लिहायचा असेल. त्यानंतर पुढचे प्रश्न बघा ते पर्याय. त्यानंतर आपला ब भाग असेल, विसंगत शब्द ओळखा 5 गुणांसाठी. 4 शब्द दिले, त्यापैकी एक शब्द हा गटात बसत नाही, तो आपल्याला वेगळा काढायचा आहे, ओळखायचा आहे. त्यानंतर क भाग, पारिभाषिक शब्द 5 गुणांसाठी.
त्यानंतर ड भाग आपला असेल सहसंबंध पूर्ण करा 5 गुणांसाठी. रिकाम्या जागी आपल्याला अचूक शब्द टाकायचा आहे. बघा, सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं दिलेली आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळतील. त्यानंतर प्रश्न दुसरा आपला असेल संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. आता या ठिकाणी संकल्पना ओळखून दाखवलेली आहे. दुसरा प्रश्न 12 गुणांचा असेल, त्यातला अ भाग हा 6 गुणांसाठी आहे. ब भाग फरक स्पष्ट करा, कोणतेही 3 6 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणतेही 3 12 गुणांसाठी. प्रश्न चौथा असेल 12 गुणांचा, सहमत आहात की नाही ते सहकारण स्पष्ट करा. त्यानंतर प्रश्न पाचवा 8 गुणांसाठी, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत, दिलेला तक्ता उतारा वाचून. त्यानंतर उतारा, त्यावर आधारित प्रश्न. प्रश्न सहावा, सविस्तर उत्तरे लिहा, 16 गुणांसाठी हा प्रश्न आहे.
इयत्ता बारावी अर्थशास्त्र बोर्ड प्रश्नपत्रिका उत्तरासहित. काही महत्त्वपूर्ण सूचना. त्यानंतर प्रश्न पहिला 20 गुणांसाठी, त्यातला अ भाग 5 गुणांसाठी आहे, सहसंबंध पूर्ण करा. ब भाग आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा 5 गुणांसाठी. बघा ते पाचही विधानं आणि त्यांची उत्तरं. क भाग विधाने पूर्ण करा 5 गुणांसाठी. ड भाग विधाने व तर्क प्रश्न 5 गुणांसाठी. प्रश्न दुसरा 12 गुणांसाठी, त्यातला अ भाग संकल्पना ओळखून ती स्पष्ट करायची कोणत्याही 3. ब भाग 6 गुणांसाठी असेल, फरक स्पष्ट करायचे आहेत कोणतेही 3.
प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 12 गुणांसाठी 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न चौथा असेल 12 गुणांचा. काही विधानं दिली जातील, त्या विधानांशी तुम्ही सहमत आहात की नाही ते सहकारण स्पष्ट करायचं आहे. कोणत्याही 3 विधानांचं 5 दिली जातील. बघा या ठिकाणी सहमत आहेत की नाही तेवढं लिहिलेलं आहे, स्पष्टीकरण आपण करायचं आहे आणि 12पैकी 12 गुण मिळवायचे आहेत. प्रश्न पाचवा 8 गुणांसाठी असेल. खालील तक्ता, आकृती, उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत, कोणतेही 2. बघा या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं याप्रमाणे लिहायची आहेत. उदाहरण सोडवायचे, या ठिकाणी फक्त उत्तरं दिलेली आहेत. मागणी, पुढचा प्रश्न, मागणी वक्राची किंमत लवचिकता कोणती आहे ते ओळखायचं आहे. बघा पहिले पूर्णपणे लवचिक मागणी, दुसरे पूर्णपणे लवचिक मागणी, तिसरे लवचिक मागणी आणि चौथं आहे अलवचिक मागणी. त्यानंतर तिसरं उतारा दिलेला आहे आणि त्या उतार्यावर आधारित काही प्रश्न आहेत, त्यांची उत्तरंसुद्धा उतार्यातच आहेत, बघा या ठिकाणी दिलेली आहेत. त्यानंतर शेवटचा प्रश्न, सविस्तर उत्तरे लिहा, कोणतीही 2. 16 गुणांचा हा प्रश्न आहे, म्हणजे 8 गुणांसाठी आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे. सविस्तर उत्तर याचं लिहिणं अपेक्षित असणार आहे. Thank you. इयत्ता बारावी अर्थशास्त्र बोर्ड प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 80 गुणांचा आपला हा पेपर आहे आणि तो सोडवण्यासाठी 3 तासाची वेळही दिली जाणार आहे. काही महत्त्वपूर्ण सूचना, अशा सूचना आपल्या या वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा असणार आहेत. प्रश्न पहिला, विधाने पूर्ण करा, 20 गुणांसाठी. अ भाग 5 गुणांसाठी असेल. बघा 5 विधाने या ठिकाणी दिलेले, 4 पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि तो रिकाम्या जागी लिहायचा आहे. ती ओळ जी काय आहे ती पूर्ण लिहायची, तेव्हा आपल्याला 5 पैकी 5 गुण मिळतील. त्यानंतर ब भाग, विसंगत शब्द ओळखा, 5 गुणांसाठी.
क भाग अर्थशास्त्रीय पारिभाषिक शब्द लिहा. ड भाग असेल विधाने व तर्क प्रश्न सोडवा 5 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. बघा ती संकल्पना. 6 गुणांचा हा प्रश्न आहे. ब भाग असेल आपला फरक स्पष्ट करा. कोणतेही 3 फरक स्पष्ट करायचे 6 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 12 गुणांसाठी. हा प्रश्न आहे. 3 प्रश्नांची उत्तरं आपल्याला सविस्तररित्या लिहायची आहेत. प्रश्न चौथा असेल आपला 12 गुणांचा. दिलेल्या विधानांशी तुम्ही सहमत आहात की नाही ते सकारण स्पष्ट करायचं आहे. या ठिकाणी सहमत असहमत लिहिलेलं आहे. प्रश्न पाचवा 8 गुणांसाठी. दिलेला तक्ता वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत.
उतारा वाचायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्यानंतर उतार्यावर आधारित प्रश्न, त्यांची उत्तरंसुद्धा या ठिकाणी दिलेली आहेत. बघा, ते या ठिकाणी खुणा केलेले चौक कंसात. शेवटचा प्रश्न, सविस्तर उत्तरे लिहा, 16 गुणांचा, कोणत्याही 2 प्रश्नांचे. जे एका प्रश्नाचं उत्तर 8 गुणांसाठी सविस्तर उत्तर लिहिणं अपेक्षित असणार आहे. Thank you. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावीची अर्थशास्त्र या विषयाच्या मागील 5 वर्षाच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.